नान बनवण्यासाठी मी इथे 4 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये घालणार आहे असं मध्ये थोडासा होल करायचा. त्यामध्ये घालणार आहे हे 1 टीस्पून, 1 टीस्पून आहे, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून साखर आणि यात घालणार आहे मग दही. अर्धा कप दही घालणार आहे मी. आता मी अंदाजाने घेते, तुम्ही अर्धा कप घ्या. हा 1 कप आहे आपला, तर त्यातलं मी अर्ध दही घेतलं आहे. याला पहिले व्यवस्थित मिक्स करून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता याला मी दुधाने भिजवणार आहे, दूध घेणार आहे भिजवायला. दुधाने याला पीठ व्यवस्थित भिजवून घेते. तर आता हे पीठ माझं मळून झालं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बेकिंग पावडर आणि दही असल्यामुळे हे अशा जाळी सुटते बघा. तर हे कमीत कमी 3 तास पीठ भिजत ठेवायचं आहे असंच. तर आता मी याला झाकण लावून ठेवून देते. हे बघा, पीठ तयार झालं आहे. त्यातली एअर काढून घेते मी पहिले. अजिबात तेल नाही लावलं आहे. आणि ह्यातली एअर काढून घेते. चला आता नान बनवायला घेते. छोटासा बटर काढा. तर चला इथे मी गोळे बनवून घेतलेत, 5-6 बनवून घेतलेत. तर मी नान आहे ना आज ओट्यावरच बनवणार आहे. इथे ओटा हां आहे की, तर मी ना नान इथे ओट्यावर बनवणार आहे. मी साफ करून घेतला आहे ओटा, ठीक आहे. तर कोणी काही वाईट कमेंट करू नये. आणि मग आता इथे हे नान करायला घेते. तुम्हाला ज्या आकाराचा नान पाहिजे त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. मी सहसा ओव्हल शेपमध्येच बनवते, गोल नाही बनवत नान. ठीक आहे. आणि जितका पातळ करता येईल तेवढा पातळ करायचा. जास्त जाड असेल तर मग तो बरोबर नाही लागत. मला पातळ नान खूप आवडतात. तर आता हे नान एवढा बनवला मोठा तरी तो आकसला जातो. हां, तर आता हा नान बनवून घेतला आहे मी. मी काय करणार आहे, ह्या एका साईडला मी इथे पाणी लावून घेणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. ज्या साईडने पाणी लावलं आहे ती साईड इथे अशी खाली सोडून घ्यायची, म्हणजे नान हा तव्याला व्यवस्थित चिकटला जातो. तर याच्यावर घालते थोडंसं कलोंजी आणि थोडीशी कोथिंबीर.
तर ही एक साईड व्यवस्थित झाली. आता मी ते पाण्याची बाजू आहे, चिकटलं आहे ना, मग आता ह्याला असं तवा उलटा करून शेकून घेते व्यवस्थित नान. मस्त फुगलाय, पाहू शकता तुम्ही, नान इतका मस्त फुगलाय, असा टमटम इथे बघा दिसतोय. आता याच्यावर लावते बटर. हे बघा, दिसतंय? हा बघा, असा फुगलाय. द्या तिला नेऊन.
तिचं तोच कुठे संपला नाही.
हे बघा, दिसला? असा असा फुगलाय टमटमीत. आणि ही मागची साईड आहे, पाहू शकता, मागची साईड अशी ब्राऊन झाली. ही घ्या, ही घ्या. तर चला काढून घेते. हा हा, मस्तच.